भारत सारख्या कृषीप्रधान देशामध्ये ड्रोनद्वारा शेतामध्ये फवारणी केली जाते, त्याचं प्रात्यक्षिक तुम्ही ते आता बघू शकतात. मुक्ताईनगर कोथळीमधील हे shetkari वर्ग आहे. या ठिकाणी यांनी drone हे भाड्याने मागवलेलं आहे. आता त्या drone मध्ये लिक्विड पाणी मिक्सचर करून त्या ठिकाणी त्या drone मध्ये टाकलं जात आहे फवारणी करण्यासाठी, ते तुम्ही बघू शकतात. त्यांचा नंबर, नाव, फोन नंबर सगळ्या व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी त्या ठिकाणी दिलं जाईल. कोणाला वाटलं तर तुम्ही फोन लावू शकतात. drone ऑपरेटिंग करण्यासाठी या ठिकाणी ह्या गाडीच्या वरती बसलेला मुलगा तुम्हाला दिसतोय. आता drone मध्ये लिक्विड हे भरणं झालेलं आहे फवारणी करण्यासाठी. आता हे आता तुमच्या समोर चालू झालेलं आहे drone, बघू शकता आपण. क्या बात है, हे बघू शकता तुम्ही. घंटों का काम मिनटों में करने वाले ये drone, याचा फायदा शंभर टक्के shetkari वर्गाने घेतलाच पाहिजे. ही जागा या ठिकाणी सफिशियंट नसल्या कारणामुळे दुसऱ्या जागेवरती हा drone शिफ्ट करण्यात आला आणि तो आता चालू झालेला आहे काम त्याचं, तुम्ही बघू शकतात. shetkari वर्गांसाठी एकदम योग्य काम आहे. प्रत्येकाला आवडेलच असं नाही आहे, परंतु आज कृषीप्रधान देशामध्ये वापरणं गरजेचं आहे. अशाच या drone द्वारा जर तुमच्याही शेतामध्ये जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर जे या ठिकाणी drone ज्यांचं आहे त्यांचं नाव आणि फोन नंबर या ठिकाणी आता व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी दिलेला आहे. तुम्ही त्यांना फोन लावू शकता आणि आपल्या आपल्या शेतामध्ये फवारणी करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.